तू काय
अहो जा ना बाबा, पण तुम्ही फॅमिलीवाले आहात सगळे, जा ना फॅमिलीला घेऊन, दोघांचेही प्रॉब्लेम सॉल्व.
गाडीत बसत नाहीत का सगळ्या?
मिनी बस काढू,
गाडीत बसत नाहीत सगळ्या ग? सगळ्या जणी गाडीत बसत नाहीत का?
मिनी बस
बसत नाहीत का सगळ्या जणी गाडीत? एका इनोवामध्ये आम्ही चौघच बसतोय. तुम्ही तीन बायका, प्रत्येकाच्या दोन दोन पोरं कशी बसतील?
मोठी गाडी काढ. बस, तुम्हाला नकोय म्हणून सांगा की, कशाला उगाच विषय बदलताय गाडीचा.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम.
आज लईच लाडात आलायसा.
लॉंग ड्राईव्ह आज फक्त आणि फक्त बायको सोबत लॉंग ड्राईव्ह.
अहो आईसाहेब वस्त्रमला खूप छान प्रतिसाद मिळायला लागलाय बरं का, आणि याचं श्रेय फक्त तुमचं आहे.
माझ्या श्रेय माझं बघ, मी फक्त तुला एक मानसिक प्रकारे तुला मी समर्थन दिलंय, म्हणजे पाठिंबा दिलाय, पाठबळ दिलंय आणि थोडं आर्थिक अशी मदत केली तुला.
बरोबर आहे.
बाकी याच्या व्यतिरिक्त मी काहीच केलेलं नाही आहे.
अहो पण असं म्हणतात ना की एका पुरुषाच्या मागं स्त्रीचा कसा पाठिंबा असतो, तसं माझ्या मागं तुमचं खूप छान मोलाचा वाटा आहे आणि पाठिंबा छान आहे, भक्कम आधार आहे तुमचा मला.
तुझ्या मागं माझा पाठिंबा आहे, माझ्या मागं आमच्या पप्पाचा पाठिंबा आहे. आमचा पप्पा मला सारखं म्हणते, पप्पा आमचा लय काळजी करते माझी. जेवलं काय माझं पोरग, कुठं आहेस रे धनंजय, जेवलास काय?
ते मात्र खरं. हो,
हा, लय कौतुक आहे माझ्या पप्पाला माझं. पण ते लक्षात ठेव, तसं मी तुला म्हणजे पूर्ण तसं मी पाठिंबा द्यायला लागले, लक्षात ठेव.
मग तसंच मला तुमचं
पण मी फक्त निमित्त झालो, मात्र निमित्त आहे मी. पण साड्या दाखवणं, तो लाईव्ह बनवणं, तो व्हिडिओ बनवणं, त्याच्याबद्दलची माहिती देणं, येणाऱ्या लोकांना जे मेसेजमध्ये रिप्लाय येतात त्यांना तू म्हणजे तू रिप्लाय करतेस ते म्हण, ऑर्डर कलेक्ट करणं, त्याची बुकिंगची हे करणं, परत त्याचं बिल बनवणं, पार्सल करणं, पोचलं का नाही पोचलं, कोणाचं पोचलं नसेल तर परत त्याचा फॉलोअप घेणं, हे सगळे कष्ट तुझे आहेत. आणि आज त्याच्यामुळं आपल्याला फार चांगल्या पद्धतीचं रिस्पॉन्स मिळते.
बरोबर आहे.
मी यातलं काडी मात्र काय बघितलेलं नाही, फक्त मी पैसे घातलेत.
हो बरोबर आहे,
आणि तुझं जे काम आहे ते तू फार चांगल्या पद्धतीनं 100% ऑनेस्ट ओनर म्हणून तू करतेस.
बरोबर आहे. पण तुमचा मला भक्कम आधार आहे. एक बिझनेसमन म्हणून तुम्ही जो सपोर्ट दिलाय, तुम्ही जो मला विचार दिलाय, माझ्यामध्ये जे विचार घातलेत किंवा हा हे असं केलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, तू हे केलीस का, तुम्ही सुद्धा जे समजून सांगता मला, आणि जो तुमचा सपोर्ट आहे तो मोलाचा आहे.
माझं काय ग, समजून म्हणजे, अगं समजून म्हणजे तू जर माझं ऐकली नाहीस तर तू काहीच करू शकत नाहीस,
हा
लक्षात घे.
म्हणजे माझ्याकडे अनुभव आहे व्यवसायातला, मी तो तुला देतोय.
हा हा, बरोबर, ते बरोबर,
मग तो जर ऐकली तर त्याचा तुला फायदा होणार.
बरोबर आहे,
समज म्हटलीस हा मी काय याचं ऐकू, हा, चालणार नाही, लक्षात घे, तुला अडचण येणार, त्रास होणार.
बरोबर आहे.
हा, आणि तू ते प्रामाणिकपणानं ऐकतीस म्हणून तुला रिझल्ट पण चांगला आलाय, लक्षात ठेव.
तेच. नाही पण खरंच thank you बरं का.
आणि हे तुझं कौतुक आहे हा, असं ऐकणं.
तुम्हाला खरंच तुमचा सपोर्ट आहे मला जास्त.
सपोर्टचं काय ग, मी आयुष्यभर मी कुठल्याही स्त्रीला सपोर्ट द्यायला मागं पुढे बघितला नाही.
आ काय?
मी कुठल्याच स्त्रीला सपोर्ट देण्याच्या विरोधात नाही आहे.
हा हा, नाही पण बायको म्हणून जो मला सपोर्ट दिलाय की नाही.
मी म्हणतोय तुम्ही आपल्या घरातल्या पत्नीला, हा तेच की मी प्रत्येकाला सांगतोय, तुम्ही आपल्या पत्नीला, मिसेसला, तुमच्या ते काय म्हणतात त्याला, बहिणीला, सुनेला, नंदेला, यांना तुम्ही जावला प्रोत्साहन द्या.
हा, बरोबर, बरोबर आहे. दिला पाहिजे. बरोबर.
प्रोत्साहन द्या म्हणजे काय, प्रोत्साहन म्हणजे काय असते की एखादी गोष्ट तिला करायची असते, येस तू करायला लागलीस ती योग्य असेल काय नाही याच्याबद्दलचं चोख चोख मत आपण पुढे द्यायला पाहिजे.
नाही. हं, बरोबर. स्त्री.
खरा सल्ला आयुष्यामध्ये लक्षात ठेव, फार फार कमी लोक देतात. आणि तू भाग्यवान आहेस, तुला माझ्यासारखा नवरा मिळाला आहे. जे असेल ते तोंडावर. आता माझं आणि कविताचं प्रेम मी तुला तोंडावर सांगितलो, म्हणजे खोटं नाही, लपवायचं नाही अजिबात असं
आता पण काय विषय काढायची गरज होती का?
नाही. पण तुझं कौतुक नाही ग, तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे बघ तुला.
मी कौतुक करते त्याचं काय नाही पडलेलं तुम्हाला. आपण नाव कशाला काढलं असा? मी मोलाचं तुमची वाट आहे म्हणा लागले ना.
पण मी सांगायला ना तुझं आहे म्हणून,
मी बोलते त्याला नाही, मी सांगायला ते पहिला ऐकायचं काय.
पण मी सांगायला लागलो ना तुझं आहे म्हणून गाडी चालवताना
मग म्हणजे मी बोलायला त्याला काय नाही किंमत देते, घ्या ना.
घ्या ना, म्हणजे काय उपकार करायला काय माझ्यावर?
हा.
चांगलं सांगायला लागलं ना तुला, तू करायला चांगलं करायला, ऐकायला, बोलायल्यास, करायल्यास, सांगायला लागलो ना मी तुला खरं.
बोलायला लागले मध्येच काय तर विषय काढायचा, मूड घालवायचा. हा, अरे पण मी बोलते ते महत्वाचं ना.
तू बोलतोय ते काय महत्वाचं, काय महत्वाचं? मी सांगायला लागलो ना तू केली चांगलं केलीस म्हणून, कर्तृत्व तुझं आहे तर तू घे म्हणून सांगायला ना, मला कशाला सांगायला लागलास?
पण मी किंमत द्यायला, अरे डोळे, डोळे आणि आवाज दोन्ही खाली करायचं.
आवाज खाली म्हणजे काय सांगायलास तू?
हा,
आणि कोणाचा बाबा असता तर म्हटलं असता घे पैसे, चालू कर, जावायला त्रास देऊ नकोस.
ऐकून घेणार नाही. हा, ऐकून घेणार नाही. किंमत देते ना, घे ना गप्प. हा, म्हणा लागले तुमचं मोल किंमत द्यायला बायको, त्याचं काय नाही कौतिक केळीचा. अरे
तुला नवीन शर्टाच दुकान घालून देतो मग कविताला, बघ की तू.
हा,
तुला काय वाटायला काय म्हणजे तुला काय हलक्यात घ्यायला तुम्हाला?
मला हलक्यात घेऊ नका तुम्ही, खोतांचे मी.
हा तुला काय, हा सगळं खोटच की.
हा हा, आणि तुम्ही काय गवार, भेंडी, गवार, नुसता भाजीपाला.
हा भाजीपाला.
काय चिल्लर वाटले का काय मी? हा, कुणाचं काय खपून घेणार नाही एवढं लक्षात ठेवा.
मग मी काय जर्मनी पैसे, अल्युमिनियम पैसे वाटलो का तू?
आ, कौतुक करायला बायको त्याचं काय नाही.
अरे पण मी तुझं कौतुकच करावलंय की, तुझं कौतुकच.
हा, मग विषय काय, विषय काय चाललंय काय? किंमत द्यायला त्याचं काय नाही.
उदाहरण दिलं, उदाहरण दिलं.
हा,
ते लोंबडीला खरं ते हे पचतंय कुठं? काय म्हणतात की ते कुठली म्हण आहे की ती.
आणि सायडाचे रंग बदलतात तसं गिरगिटासारखं रंग बदलायचं नाही.
आम्ही रंगबिंग काय बदलत नाही, जे आहे ते आम्ही खऱ्यानं नाही आहेत.
हा, इकडे एक आहे ते एकच धरा की.
हा.
कशाला पाहिजे कोण, कशाला पाहिजे विषय दुसरा?
बघितलीस का त्या गाडीतल्या बाईची केस बघितलीस काय?
हा, नुसतं तेच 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 हिनवायचं.
कशाला हेनवायचं काय संबंध आहे?
मी कधी रंगावरून हिनवलाय काय तुम्हाला?
देखना बांड गोरा पान आहे.
देखना पान माहितीये, कलर आता उजळलाय लई.
उजळलाय म्हणजे सुट्टी आहे काय?
अरे, पण मी कौतुक कराल ते ना.
मग मी तुझं कौतुक कराल तो का नाही? एवढं तुझा हात हातात घेऊन तुझे देखा तो ये जाना सनम असं म्हणाल तर का नाही गाणं म्हटलं का नाही?
मग आता हो बाई म्हणायचं, मग तू किती माझं कौतुक करायला असं म्हणायचं ना.
सांग मी बाळ, तू असं का करतेस सांग बघू.
अहो, मधीच कविता काढायची काय गरज?
प्रत्येक कविता हे साईड पार्ट आहे ग, ओरिजिनल पार्ट तू आहेस.
हा, मीच आहे, मीच आहे म्हणायचं.
हा, ती 2%, 98% तू आहेस.
काय नाही, अजिबात नाही.
हिचं काय ग, हो म्हणायचं आणि सोडून द्यायचं आपण कल्याणी. आपल्या संसारातला गोडवा टिकला पाहिजे, लक्षात ठेव. आज आपण तिचं नाव निघायच्या अगोदर तू विचार केलीस का आपण दोघं किती प्रेमानं बोलाल एकमेकांशी? मी तुझा हात काय हातात घेतलो, जब सिमरन मुझे पलट के देखेगी तो वो तुझसे प्यार करते है राज, असं आहे की नाही सांगते? पलट बघू.
हो ना. मग आता काय करायचं, दिवाळी झाल्यावर मस्तपैकी सिंगापूर ट्रिप करायची.
सिंगापूरला
हा, सिंगापूरला जाऊ.
ते वड घाल ना ती तिथं पुलावर खाली.
असं वडू काय इकडे?
हा, वडायच्या अगोदर सांग, मी इकडनं उडी मारतो तवर.
नाही खरंच, हे नाही खरंच नेणार ना.
हा. तुला कौतुक पचत असलं तर करून घेत जा, नाहीतर ते बंद कर.
आता मी एवढं कौतुक केलं तुम्हाला, एवढं छान काय कुणाला बोलला?
हा, ठेव यार. कुत्रा आलत ना.
ते कसं
ड्रायव्हिंग करत असताना डिस्ट्रॅक्ट करत जाऊ नको. तुम्हा बायकांना एक घाण सवय काय माहिती आहे का, नवरा ड्रायव्हिंग करायला की मोडमध्ये यायचं लाडात.
आणि लाडात कोण आलत?
मग मी आता तू लाडात आली म्हणून मी लाडात यायचा प्रयत्न केला, तर तुला प्रोत्साहन द्यायला नको? तुझ्या प्रत्येक गोष्टीला मी प्रोत्साहन देतोय.
हो ना, मग आपण बाहेर जायचं, त्याला पण प्रोत्साहन द्या.
हा, मग हा, बाहेर जाणं हे कर्तव्य नाही आहे, कर्तृत्व नाही आहे, लक्षात ठेव. पैसा मिळवणं फार अवघड आहे, लक्षात ठेव.
नाही, दिवाळी होऊ दे, दिवाळी होऊ दे, सुट्ट्या मित्रांबरोबर सांगतो तुम्हाला.
खर्च काय असं होतं असं. मी काय सांगाल तुला, जाणारच आहे मी, जाणारच आहे मी.
हा, हा, येऊनच बसणार आहे गाडी.
हा, माझी बघ, जशी तू अर्धांगिनी आहेस माझी, लक्षात आलं? अर्धांगिनी म्हणजे काय, माझं अर्ध शरीर आहेस तू, राहिलेला अर्ध शरीर माझी मित्र आहेत. कळलं काय?
अशी ना, पण त्यांनी सुद्धा विचार करावा, बायको मस्ट इम्पॉर्टंट म्हणून.
कुठं? अरे जसं ते माझा अर्ध अंग आहे तसं मी बी त्यांचा अर्धा अंग नाही काय? हा, you don't underestimate power of friends man.
Better luck next time. Don't talk about my friend, only talk about me.
मग हेच मी केलं तर घरी दंगा होतोय की.
काय दंगा होतोय?
<laughs> मी जातो की मैत्रिणींबरोबर हिंडायला.
कसला दंगा होतोय? कुठं तुझ्या मैत्रिणी आहेतच कुठं तुला?
अरे म्हणून आहेत की, मिशीचा ग्रुप आहे, सगळ्या आहेत.
मग जातीच की. कधी अडवलंय का तुला?
आम्ही काय 2-2 3-3 दिवस, 5-5 दिवस, 8-8 दिवस कोण गेलत?
कधी अडवलंय का तुला? जाताना आणि 5-5, 10-10 हजार रुपये घेऊन जातेस की.
8-8 दिवस कोण गेलत?
मग जाणार की, माझी मित्र आहेत, मी बघणार किती दिवस जायचं.
8 दिवस आपण जायचं दिवाळीला.
मी काय दर आठवड्याला जातोय काय? अरे 8 दिवस, अरे 8 दिवस माणूस कुणासोबत राहतोय?
दिवाळीला 8 दिवस आपण जायचं.
ज्याच्या बरोबर आपले विचार पडतात, ज्याच्या बरोबर आपले आचार पडतात, अशा माणसाबरोबर राहतात.
बाय. आता तर कौतुक करायला तसं किंवा माझं.
तुझ्या बरोबर मी जास्तीत जास्त 3-4 तास एकत्र राहू शकतोय, पण त्याच्या पलीकडे मी राहू शकत नाही.
मग कौतुक केलं ते मनापासून केलं ना.
मनापासूनच केलतो की.
मग 8 दिवस राहायला काय व्हायले?
जमत नाही मला काय.
पोरं पण असतात
पोर असू द्यात.
काय, एक खांद्यावर एक डोक्यावर बसवत नाहीये मी.
बघ आता महिनाभर तू जातीस माहेरला, मी काय बोलतोय काय का?
महिनाभर
मग 15 दिवस तर जातीस की नाही माहेरला, मी बोलतोय?
8 दिवस होऊ देत, लगेच येतोय फोन.
हा येणार की मग फोन?
<laughs> बसायचं काय, यावेळेस न्यायचंय मला, आत्तापासून ठरवून ठेवा मस्त की.
ठीक आहे, मी 8 दिवस तुला नेतो, तू माहेरला सुट्टीला एक दिवस जायचं नाही.
यंबाबाई असं कसं? तुम्ही मग मित्रांबरोबर जाताय ना तेव्हा मी जाईन.
नाही जायचं.
असं कसं? आपण 8 दिवस फिरून येऊया.
काय कर, choice is yours, choice is yours, no option.
ऐका, मी कुठं म्हणते मित्रांबरोबर जाऊ. ठीक आहे, मित्रांबरोबर जा, पण मी 8 दिवस फिरून आल्यावर मग जा.
हा
4 दिवस बस काय.
30 तारखेला पप्पा चालल्यात नेपाळला,
ओके.
20 तारखेला सॉरी, दिवाळी सप्त्या 15ला,
मग मग
16ला आणि 17ला मी 16ला 15ला आणि 16ला दुकानातल्या पोरांना घेऊन जाणार एक दिवस.
हे
17ला दुकान बंद आहे, 17ला राजू आंबे वाढदिवस आहे.
सगळं नियोजन लावलायसा.
मग ते मला त्याच्याबरोबर त्याचा वाढदिवस करायला जायला पाहिजे, एक दिवस तिकडे जाणार मी.
बाबा बाबा,
18ला येणार, दुकान उघडणार, 15, 16, 17.
कव्वाचं नियोजन माणसानं आत्ता लावलं आणि बायका बरोबर फिरायला जायचं नियोजन करणार नाही.
20 तारखेला पप्पा चालल्यात नियोजन नेपाळला, 9 दिवस चालल्यात.
बायका बरोबर फिरायला जायचं नियोजन करणार नाही.
हा 9 दिवस चालल्यात. आम्ही 29 तारखेला पप्पा आलं की 30 तारखेला आम्ही जाणार परत 8 दिवस. आम्ही बी बघा म्हणालो नेपाळला, नाही तर तिकडे ह्याला कुठं तर जाऊया म्हणालो. ते काय
अहो जा ना बाबा, पण तुम्ही फॅमिलीवाले आहात सगळे, जा ना फॅमिलीला घेऊन, दोघांचेही प्रॉब्लेम सॉल्व.
गाडीत बसत नाहीत का सगळ्या?
मिनी बस काढू,
गाडीत बसत नाहीत सगळ्या ग? सगळ्या जणी गाडीत बसत नाहीत का?
मिनी बस
बसत नाहीत का सगळ्या जणी गाडीत? एका इनोवामध्ये आम्ही चौघच बसतोय. तुम्ही 3 बायका प्रत्येकाच्या 2-2 पोरं कशी बसतील?
मोठी गाडी काढ. बस, तुम्हाला नकोय म्हणून सांगा की, कशाला उगाच विषय बदलताय गाडीचा.
तुमच्या खिशाला हे होतंय, हिंडायला फिरायला मोज मजा करायला मिळते, पाहिजे तसं वागायला मिळतंय. ते काय नाही, यावेळेस फॅमिली ट्रिप काढा.
राहू बन के बैठा है कुंडली पे मेरे.
लग्न करायचं नाही ना मग राहायचं ना मित्रांमध्येच नुसतं.
माता सोड, आणला असतो दुसरी चांगली लांब केसवाली.
केसांवर जाऊ नका, गाडी चालवायला म्हणून टकला करून सोडील आता तुम्हाला.
मला माझी केस आवडत नाहीत, मला तिची केस आवडतात.
तेच म्हणाले तुम्हाला टकला करून सोडल. तिची कुणाची?
तेरी जुल्फों से खेलूंगा मैं, तुझको बाहों में ले लूंगा मैं, तुझको तुझको एवढ्या एवढ्या केसांची खेळतो.